निवडणुकीच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री Amit Shah आणि अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी शेअर मार्केटबद्दल भाष्य केलं होतं. 4 जूनला निकाल लागल्यानंतर मार्केट बुलिश होईल असा अंदाज देशाच्या या सर्वोच्च नेत्यांनी वर्तवला होता. परंतु निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी उलटं घडलं. बुलिश तर सोडाच, पण मार्केटमध्ये कोविड-19 पेक्षाही मोठा इंट्राडे फॉल आला. निफ्टी आणि सेन्सेक्स जवळपास 6% कोसळले होते. 4 जूनला गुंतवणूकदारांचे लाखो करोड रुपये मार्केटमध्ये बुडाले. या सगळ्यामध्ये खूप मोठा Stock market फ्रॉड झाला आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. हा देशातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा Stock market फ्रॉड असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. हे सगळं प्रकरण नक्की काय आहे, आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. 4 जूनला शेअर मार्केटमध्ये खूप मोठी तेजी येईल, त्यामुळे 4 जून पूर्वी तुम्ही शेअर्स घेऊन ठेवा असं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी 13 मे रोजी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सुद्धा असंच स्टेटमेंट दिलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय Stock market हे स्ट्रॉंग बुल मार्केट असेल असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. पंतप्रधान Narendra Modi यांनी सुद्धा 4 जूनला Stock market सगळे रेकॉर्ड्स तोडणार असं वक्तव्य केलं होतं. 1 जूनला सगळ्या टप्प्यांचं मतदान संपलं आणि मीडियाने एक्झिट पोल्स जाहीर केले. जवळपास सगळ्या एक्झिट पोल्सने एनडीए आघाडीचं सरकार 350 पेक्षा जास्त सीट जिंकून सत्तेमध्ये येईल असा अंदाज वर्तवला होता. एक्झिट पोल्स आल्यानंतर 3 जून रोजी मार्केट ओपन झालं. पूर्वीचं गव्हर्नमेंट पुन्हा सत्तेमध्ये जर आलं तर त्या सरकारची आर्थिक धोरणं जी आहेत ती कायम राहण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं गुंतवणूकदार आपल्या गुंतवणुकीबाबत जास्त निश्चिंत राहतात, गुंतवणूक वाढते आणि शेअर मार्केटमध्ये तेजी येते. याबद्दल सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. एक्झिट पोल्समुळे 3 जून रोजी मार्केटमध्ये प्रचंड बुलिश अशी मुवमेंट बघायला मिळाली. निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये 3% जास्त वाढ झाली होती. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 जून रोजी निकालांचे कल येताच मार्केट मोठ्या प्रमाणावर कोसळायला सुरुवात झाली. 8% मार्केट खाली गेलं होतं. एक्झिट पोल्सपेक्षा निवडणुकीचे निकाल जे आहेत ते वेगळे आले. शिवाय पंतप्रधान, गृहमंत्री, अर्थमंत्री या सगळ्यांचे मार्केटबद्दलचे जे भाष्य होते ते निकालाच्या दिवशी पूर्णपणे चुकीचं ठरलं. अनेक लोकांना हे सर्व एका पंप आणि डंप स्कीम प्रमाणे वाटलं. पंप आणि डंप स्कीम म्हणजे काय, तर यामध्ये स्कॅमर काय करतात, स्टॉक बद्दल दिशाभूल करणारी माहिती पसरवतात. ही माहिती अर्थातच सकारात्मक असते. त्यामुळे काय होतं तर स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाईंग होतं, त्याची प्राइस जी आहे ती पंप होते, वाढत जाते. त्यानंतर वाढलेल्या किमतीला स्वतःचे स्टॉक्स विकून स्कॅमर मोठा प्रॉफिट कमावतात. सेबीच्या गाईडलाईन्सनुसार Pump and dump स्कीमवर पूर्णपणे प्रतिबंध आहे. निकालाच्या 2 दिवसानंतर झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधींनी हा मुद्दा उचलला. राहुल गांधी यांनी कॉन्फरन्समध्ये सांगितलं की भाजपच्या इंटरनल सर्व्हेनुसार त्यांना 220 जागा मिळणार होत्या. भाजपच्या नेत्यांना ही माहिती होती, परंतु तरीही त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेअर्स खरेदी करण्याचा सल्ला दिला. वास्तवात निकालाच्या दिवशी शेअर मार्केट क्रॅश झालं. त्यामध्ये गुंतवणूकदारांचे तब्बल 30 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यासाठी त्यांनी JPC म्हणजेच जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी केलेली आहे. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीचा अर्थ होतो संयुक्त संसदीय समिती. संसदेमध्ये एखाद्या विशिष्ट विषयाची किंवा एखाद्या विधेयकाची सखोल तपासणी करण्यासाठी अशी समिती स्थापन केली जाते. या दोन्ही सभागृहांचे तसेच सत्ताधारी आणि विरोधी असे दोन्ही सदस्य या समितीमध्ये असतात. राहुल गांधी काय म्हणाले की निवडणुकीच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि अर्थमंत्री शेअर मार्केटबद्दल भाष्य करतात असं पहिल्यांदा घडलं आहे.
कि चुनाव के समय प्रधानमंत्री ने, होम मिनिस्टर ने और Finance Minister ने Stock market पर टिप्पणी दी.
पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विशिष्ट सल्ला का दिला? गुंतवणुकीचा सल्ला देणं हे त्यांचं काम आहे का? शिवाय त्यांनी मुलाखती ज्या दिल्या त्या अदानी समूहाच्या मीडिया चॅनेलला दिल्या होत्या, ज्याच्यावर स्टॉकमध्ये फेरफार केल्याबद्दल आधीपासूनच सेबीची चौकशी सुरू आहे. भाजप आणि खोटा एक्झिट पोल दाखवणाऱ्यांमध्ये नेमकं काय कनेक्शन आहे? बनावट एक्झिट पोलर्स आणि विदेशी गुंतवणूकदारांनी एक दिवस आधी मार्केटमध्ये गुंतवणूक करून प्रचंड नफा कमावला आहे आणि याची किंमत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या 5 कोटी रिटेल गुंतवणूकदारांना चुकवायला लागली आहे. हा 100% एक स्कॅम असून यावर चौकशी व्हावी अशी मागणी राहुल गांधी यांनी केलेली आहे. बाकी 4 जूनला मार्केटमध्ये फॉल आल्यानंतर मार्केट पुन्हा रिकव्हर झालेला आहे. 3 जून रोजी निफ्टी 23,263 पॉईंट्सवर क्लोज झाली होती. 4 जूनला निफ्टी 21,280च्या लेवलपर्यंत आली होती. 7 जून म्हणजे शुक्रवारी निफ्टी पुन्हा एकदा 23,300 लेवलपर्यंत आलेली आहे. वोलाटाईल मार्केटमध्ये आपण ट्रेडिंग टाळून आपलं कॅपिटल वाचवण्याचा सल्ला आम्ही Paisapaniवर कायमच देत असतो. मार्केटमध्ये आलेली ही वोलॅटिलिटी जी आहे ती नॉर्मल आहे की यामध्ये काही शंकास्पद असं घडतंय, यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये आम्हाला बिनधास्त सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटचं आम्हाला मोल आहे. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.